सपोनी माणिक चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांची वेळीच कारवाई. टोळीची पूर्ण तयारी होती, पण पोलिसांनी गेम आधीच संपवला. गुप्त माहितीच्या आधारे सपोनी माणिक चौधरी आणि त्यांच्या पथकाने मध्यरात्री सापळा रचून 10 दरोडेखोरांना रंगेहात पकडलं. वेळत घाटाजवळ दबा धरून बसलेल्या या टोळीकडे लोखंडी कोयते, कुऱ्हाडी, लोखंडी पाईप, मिरची पूड, दोरी, 4 मोटारसायकली आणि 9 मोबाईलसोबत 3,58,000 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी हल्ला केला तेव्हा 2 जण पळायच्या तयारीत होते, पण सपोनी माणिक चौधरी यांच्या टीमनं त्यांनाही अडवलं. चौकशीत या गुन्हेगारांकडे उडवाउडवी सुरू झाली, पण त्यांच्याकडील हत्यारांनीच त्यांचा गेम संपवला. या टोळीत काही सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही त्यांच्यावर जबरी मारामारी, आर्म्स ॲक्ट आणि जुगाराचे गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून मोठा दरोडा रोखला. सपोनी माणिक चौधरी यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही धडक कारवाई करून दरोडेखोरांचा डाव उधळला आणि अहिल्यानगरच्या सुरक्षेला मोठा दिलासा दिला.